नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. पितृपक्षात हमखास केला जाणारा पदार्थ म्हणजे पाटवडी. बरेच जण याला thapi Vadi असंही म्हणतात. पाटवडी करताना साहित्य तर अगदी नेहमीचंच आहे. पाटवडी करायलाही खूप सोपी आहे, फक्त गोंधळ होतो तो पाटवडीसाठी पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं याचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी योग्य प्रमाण आणि योग्य पद्धत सांगितलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. लगेच रेसिपी सुरू करूयात. सगळ्यात अगोदर आपण एक छोटंसं वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. या सगळ्या साहित्याची आपण जाडसर भरड करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये पाणी न घालता याची जाडसर आपण पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे. आपण याला जरा साईडला ठेवूयात आणि पुढची तयारी बघूयात. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि आपण यात घेणार आहोत एक वाटी बेसन पीठ. तर ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण एक वाटी इथे पाणी घेणार आहोत. तर बघा, ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपण इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि आता हे पाणी आपण पिठात थोडं थोडं घालत जाऊन छानसं बॅटर तयार करून घेणार आहोत. इथे पाण्याचं प्रमाण जरी परफेक्ट दिलेलं असलं तरी पाणी एकाच वेळी सगळं घालायचं नाही आहे. पिठात थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार केल्याने पिठाच्या गाठी तयार होत नाहीत. एकाच दिशेने पीठ छान असं ढवळत जायचं आहे आणि बॅटर तयार करायचं आहे. थोडं थोडं पाणी घातल्याने अगदी एकसारखी स्मूथ असं बॅटर तयार होतं. तर आता आपण उरलेलं सगळं पाणी यात घालून घेणार आहोत आणि बॅटर हे तयार करून घेणार आहोत. इथे बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता हे आपण साईडला ठेवूयात आणि लगेच फोडणीच्या तयारीला लागूयात. तर इथे गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि आपण त्यात एक पळी तेल घालून घेणार आहोत. तेल छान तापलं की आपण त्यात घालणार आहोत पाव चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की पाव चमचा जिरं घालूयात. आणि आता आपण यात मगाशी जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ते घालून घेणार आहोत. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये गॅसची फ्लेम ही आपल्याला कमीच ठेवायची आहे. तर आता वाटण देखील तेलामध्ये छानसं परतून घेणार आहोत. अगदी मिनिट दोन मिनिटभर छान ते परतून घेऊयात. आणि त्यात आता आपण पुढचं साहित्य घालून घेणार आहोत. यात चिमूटभर हिंग घालून घेऊयात, त्याने चव देखील छान येते आणि पदार्थ पचायलाही हलका होतो. यात अगदी पाव चमचा आपण हळद घालून घेणार आहोत. आणि आता हळद तेलात अगदी छान परतून घ्यायची आहे. तेलात हळद छान परतली गेली ना की हळदीचा रंग आणखीन सुरेख असा येतो. तर आता आपण हळद घालून देखील छान असं परतून घेणार आहोत.
आणि यात आता आपण अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहोत. तर जे मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण करून घेतलं होतं त्याच भांड्यात पाणी मी घेऊन अर्धी वाटी पाणी इथे घालून घेतलेलं आहे. फोडणीत पाणी घालून घेतल्यामुळे आपण नंतर त्यात जे बॅटर घालणार आहोत पिठाचं ते लगेचच कढईच्या तळाला चिकटून बसत नाही. त्यामुळे आपण अर्धा वाटी पाणी इथे घालून पाण्याला छानशी उकळ काढून घेणार आहोत आणि पाण्याला उकळ काढल्यामुळे पीठ देखील अगदी कमी वेळात आणि पटकन वाफतं. यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि आता तुम्ही बघू शकता पाण्याला छानशी उकळ आलेली आहे. इथे आपण थोडा गॅस वाढवला तरी देखील चालेल. पाण्याला छानशी उकळ काढून घ्यायची आहे आणि पाणी छान उकळलं की मात्र गॅसची फ्लेम आता आपण कमी करूयात आणि जे बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेतलं होतं ते आपण यात घालून घेणार आहोत. आणि अगदी जराही गडबड करायची नाही आहे, अगदी सगळं बॅटर यात घालून घ्यायचं आहे. अजिबात लगेचच ढवळायची गरज नाही आहे, गाठी अजिबात होत नाहीत. तर आता आपण सगळं बॅटर घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मात्र आपण कमीच ठेवायची आहे आणि पुन्हाच एकाच दिशेने छानसं पीठ हे ढवळत जायचं आहे. सुरुवातीला जरी हे आपल्याला खूप पातळसर वाटत असलं तरी थोड्याच वेळात ते छान दाटसर व्हायला सुरुवात होते. हवंच तर तुम्ही गॅसची फ्लेम थोडी मीडियम केली तर चालेल, पण खूप हाय फ्लेम गॅसची करायची नाही. तर आता आपण एकाच दिशेने मिश्रण छान असं ढवळत राहायचं आहे आणि तुम्ही बघू शकता थोड्याच वेळात मिश्रण हे दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपण एकूण एक वाटी बेसन पिठाला दीड वाटी पाण्याचा वापर केलेला आहे की जे अगदी योग्य असं पाण्याचं प्रमाण आहे. बघा हळूहळू मिश्रण हे दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण सगळं मिश्रण छान असं मिक्स करून घेऊयात आणि मिश्रणात कुठेही गाठी नाही आहेत, कारण आपण एकाच दिशेने छान असं मिश्रण हे ढवळत राहिलेलो आहे. आता सगळं कडेचं पीठ हे एकवटून मध्यभागी आणून ठेवून आपण याला छान अशी एक पाच ते सहा मिनटं वाफ काढून घेणार आहोत. आणि उकळत्या पाण्यात बॅटर घातल्याने खूप जास्त वाफवून घेण्याची गरज लागत नाही. पीठ अगदी लगेच थोड्याच वेळात ते वाफून तयार होतं. तुम्ही बघू शकता अगदी छान असं आता हे मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याला एक पाच ते सहा मिनटं वाफ काढून घेऊयात. तर सगळं पीठ मध्यभागी एकत्र करून आपण त्यावर एक झाकण ठेवून देणार आहोत आणि एक पाच ते सहा मिनटं छान अशी त्याला वाफ बसून देणार आहोत. पीठ छान वाफलं जाते तोपर्यंत आपण ज्या डिशमध्ये वडी ही थापून घेणार आहोत त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात, जेणेकरून वडी ही ताटाला चिकटून बसणार नाही आणि अगदी पटकन ती निघेल. तर आता इथे तेल लावून झालेलं आहे आणि पाच मिनिटे झालेली आहेत. तर बघूयात पीठ कसं वाफलं ते तर तुम्ही बघू शकता. रंगावरूनच लगेच कळतं की पीठ अगदी छान वाफलेलं आहे, अगदी छान चकाकी पिठाला येते. पीठ वाफलेलं आहे की नाही हे ओळखण्यासाठी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते. पीठ एकदा छान मिक्स करून झालं ना की मग आपण हाताने हे पीठ चेक करू शकतो. तर इथे मी तळ हाताला माझ्या काही तेल किंवा पाणी लावलेलं नाही आहे आणि आपण बघूयात. बघा, जराही आपण पिठाला हात लावल्यावर ते चिकटत नाही आहे, याचा अर्थ अगदी छान असं वाफलं गेलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि ज्या डिशमध्ये आपण तेल लावून घेतलेलं होतं त्यावर सगळं हे मिश्रण घालून घेणार आहोत आणि ही वडी गरम गरम असतानाच आपण थापून घेणार आहोत. तर इथे अगदी वाफ निघते, गरम पीठ आहे खूप. तर आता हे सगळं मिश्रण आपण छान असं सुरुवातीला खूप जास्त गरम असल्याने चमच्याने पसरवून घेऊयात आणि हवंच तर वाटीच्या तळाला तेल लावूनही आपण वाटीने वडीही थापून घेऊ शकतो. पण आता चमच्याने बऱ्यापैकी ते पसरलेलं आहे. तर इथे मी एका वाटीत थंड पाणी घेतलेलं आहे आणि हातानेच ही वडी छान अशी पसरवून घेणार आहे. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल त्यानुसार तुम्ही वडीही थापून घेऊ शकतात, पण वडी ही मात्र गरम असतानाच थापली गेली पाहिजे. थंड झाली की मग ती हवी तशी थापली जात नाही. तर आता आपण अगदी व्यवस्थित वडी ही थापून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता वडी ही अगदी छान थापून तयार झालेली आहे. यावर आपण भाजून घेतलेले पांढरे तीळ घालूयात. थोडंसं आपण यावर घालून घेणार आहोत सुकं खोबरं. तीळ आणि खोबरं हे ऑप्शनल आहे, पण घातलं तर दिसायलाही सुरेख दिसतं आणि चवीतही भर पडते. आणि आता आपण यावर घालून घेणार आहोत बारीक कापून घेतलेली कोथिंबीर. आता आपण हलकंसं एका वाटीने छान ते प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून वरून घातलेलं साहित्य हे वडीला छान असं चिकटून बसेल. कारण हाताने केलं तर मग ते हाताला चिकटून बाहेर निघेल, तर म्हणून वाटीने हलकंसं याला प्रेस करून घेते. आणि आता आपण याचे हवे त्या आकाराचे काप करून घेणार आहोत. तुम्हाला ह-, ज्या आकाराची वडी आवडत असेल त्या आकारात तुम्ही वडीही कापून घेऊ शकता. तर आपली वडी देखील इथे छानशी कापून तयार झालेली आहे. आपण एक वडी काढून बघूयात. तर सुरुवातीला आपण एक किनारीची वडी काढून बघूयात. बघा, अगदी इझी निघते वडी आणि दिसायला बघा किती सुरेख दिसते. तुम्हाला टेक्स्चरवरूनच लक्षात येत असेल, अगदी सुरेख अशी वडी तयार झालेली आहे. आणि शिवाय पाण्याचं प्रमाणही अगदी योग्य झालेलं आहे. वडी जराही ताटाला चिकटलेली नाही आहे किंवा ती हातालाही चिकटत नाही आहे. अगदी पीठ सुरेख असं वाफलं गेलेलं आहे आणि अगदी कमी साहित्यात मस्त अशी वडी तयार झालेली आहे. तर बघा, ताटही अगदी स्वच्छ दिसतंय, जराही पीठ कुठे चिकटलेलं नाही आहे.
तर पितृपक्ष स्पेशल पाटवडी ही तयार आहे. तुम्हाला अजून एकदा जवळून दाखवते बघा, किती सुरेख असं टेक्स्चर पाटवडीला आलेलं आहे आणि अगदी योग्य जाडीची आपण ती तयार केलेली आहे. तुम्हाला हवंच तर तुम्ही आणखीन बारीक केली तरी देखील चालू शकते. बघा मस्त दिसते ना. पाण्याचं प्रमाण योग्य असलं ना की रेसिपी अगदी सोपी आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पाटवडीसाठी पाण्याचं योग्य प्रमाण घेतलं तर अशीच सुरेख पाटवडी तुम्हीही तयार करू शकाल. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने शिकून घेण्यासाठी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.